नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे व्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई व्लॉगमध्ये, आपली मीराताई.
मग आता
सकाळीच आज बाहेर पडलेलो आहोत आम्ही, दोघेही चाललोत आणि आम्ही अशी गाडीत गाडी केली होती, पाहुण्यांकडे चाललो होतो.
येडीच्या जाता
जरा म्हटलं जाऊन यावं, तर थोडासा बाहेरचा नजारा.
आमदार आला चौदा तारखेला गेले आत्ता.
मला हे गाव फार आवडतं.
तसं मागचं नाही, मागचं मागचं नाही
एकदम हायवेच्या साईडलाच आहे, असं हायवे हायवे रोडच्या कडेलाच हे गाव आहे.
ते मग ह्याचं काय करते
फार काही सुविधा आहेत. कर्जत अगदी दहा पंधरा किलोमीटरवरच आहे आणि खूप छान गाव आहे. ह्याच्यामध्ये तळं वगैरे आहे, शेततळं वगैरे. बघा किती छान झाडी आहेत, किती छान झाडे आहेत. एकदम मोहत मोहित मन करून जातं. पण एक काय ना, कॅमेरा सारखा सारखा हलतो म्हणून शूटिंग बंद. आज घटस्थापनेचा दुसरा दिवस. आज तप आणि त्यागमूर्ती ब्राम्हचारिणी. आज ह्या देवीचं ह्या ही देवीची सर्वांवर कृपा असावी. आज आम्ही थोड्या वेळासाठी बाहेर गेले. जिभेच्या शेंड्याला असं हे झालेलं आहे, दाताच्या फटीमध्ये गुंतल्यामुळे फोडी आली, त्रासच होतो. थोड्या वेळासाठी आज आम्ही बाहेर गेलेलो आणि मी थोडंसं शूटिंग केलेलं, ते कसं वाटलं ते पण सांगा मला. एवढं ग रस्ते बेकार आहेत ना, रस्त्याचे कामं चालू आहेत, धडधड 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 गाडीतून आवाज येतो, तरी पण मी थोडंसं शॉर्ट केलं ते. आणि मी आत्ताच हरिपाठावरनं वगैरे आले आणि फ्रेश झाले.
परीक्षेत पास होण्यासाठी आमच्या पाठीशी कायम उभी राहणारी असाच तुमचा आशीर्वाद माझ्या
दुपारी ना एक सीताफळ खाल्लं, बाहेर गेलतो ना तिथंच मी सीताफळ खाल्लं एक. आणि आत्ता आत्ता मग अशी शेंगदाणे खाल्ले, जरा बारीक केलेले, थोडे शेंगदाणे खाल्ले. आत्ता मला तर केळी खायची होतं, पण आता संध्याकाळी फळं खायची. पाचच्या नंतर फळं खात नाही आहे मी, कधीच खात खात नाही पाचच्या नंतर फळं. आता मी आता उद्या खाईन मग ते. केळी दोन केळी खाल्ली का बास. केळी कापायची आणि त्याच्यामध्ये दूध टाकायचं आणि साखर टाकायची. असेल तर केशरही टाकू शकता, पण आता माझ्याकडे नाही आहे म्हणून मी केशर टाकणार नाही. संध्याकाळचे नऊ वाजलेले आहेत आणि आता सातलाच हरिपाठ चालू होतो. मी साडेसहाला सहाला दिवस मावळतो. मी स सहा साडे साडेसहापर्यंत मी घरनं निघते आणि सात वाजेपर्यंत आपला हरिपाठ होतो. आणि मग आता आठ वाजेपर्यंत मी घरी येते. काल मला एक तुम्हाला सांगावंसं वाटतं, काल जरा ना आमच्या इकडे आमच्या रिलेटिव्हमध्ये फार वाईट झालं बरं का, दुःखद निधन झालं. तर मी गेली होती सात साडेसातला घरनं मी निघाले, तर रात्री मी तीन वाजता अडीच वाजेपर्यंत घरी आले. मग अडीच वाजता अडीच वाजता आंघोळ केली, थोडं पडावं म्हटलं तर चांगला तासभर डोळा लागला माझा. आणि मग तर उठून आपलं चालूच असतं घरचे कामं, पूजापाठ वगैरे. मग काल असं फार वाईट झालं, असं व्हायला नाही पाहिजे. आधी वडील पण गेले मुलांचे त्या, आणि आता आई पण गेली बिचारी, आणि कल्पनाच करवत नाही आहे. पहिल्यांदा पहिल्यांदा असं वाटायचं हे काहीतरी म्हणतात असं, म्हणजे शॉ लाईटला त्या चिटकल्या, ओले होतं ना हात त्यांचे, ओले असते दसऱ्याची साफसफाई, तर ते झालं त्यांचं लगेच जागेवर दगवल्या. आणि खूप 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 काहीच बघितलं नाही आयुष्यामध्ये. लहानच वय म्हणायचं, कारण छोटंच वय होतं त्यांचं, चाळीसच्या आसपास. काय म्हणजे हे काय वय झालं का, खडतर आयुष्य काढलं, एवढे चांग एवढे आयुष्य खडतर काढलं त्यांनी. आणि मला आज मूडच नाही आहे, मला काहीच कुठेच माझं मन लागत नाही. मी त्यांच्याजवळ फार बसले होते, त्यांचं पकडून बसले होते त्यांना, आणि म्हणूनसाठी मला कुठेच आज मन लागत नाही आहे. बाहेर पण गेले होते, नुसते डोळे लाल लाल झाले होते माझे. आणि काय हो, असं अपेक्षितच नाही ह्या सर्व गोष्टी, असं कोणाबरोबरच होऊ नये. बघा, देवाने ना एक तरी ठेवावा, वडील नाही तर आई तरी असावी, आई नाही तर वडील तरी असावे. आणि अजून मुलाचं त्या एका मुलाचं लग्न व्हायचं राहिलं आहे, दोन मुलांचे लग्न झालं, मुलीचं झालं, मु मुलाचं झालं, आहेत आपापल्या मार्गाला लागलेत. पण किती केलं तर आई आई असते ना. आणि शेवटी त्या मुलांची आई पण तीच आणि बाप पण ती बाप पण तोच होता. आणि असं झालं ना, सगळे अख्खं पूर्ण गाव हळहळ व्यक्त करते. आणि कुठेच असं म्हणजे म लक्षच लागत नाही आहे कुठे, आणि मनच लागत नाही, काय करावं काय करावं विलाज नाही ना. आणि बघा ना, अनुभवाच्या गोष्टी आहेत, आपण सहज बोलून जातो एक म्हणजे आपले आपसमध्ये किंवा काय सहज म्हणजे एवढं वाईट बोलून जातो. आणि जेव्हा अशी काही घटना घडते वाईट, तेव्हा असं वाटतं हे स्वप्नातलं असावं, ह्यांनी उठावं, आपल्याशी बोलावं. घरची माणसं पण बोलतात, आपल्याला पण वाटतं आपण एवढ्या लांबनं गेल्यावर लगेच ती जर व्यक्ती जर व्यवस्थित असेल, खातीपिती चांगली असेल आणि आपण गेलो तर अशी बसून राहीन का, अशी पडून राहीन का, आपली चौकशी करेल, आपली विचारपूस करेल, तिला असं वाटेल की ह्यांच्यासाठी काय करू नये काय नाही. अचानक ती व्यक्ती अशी शांत होते एकदम, आणि तेव्हा आपण जातो.
खूप वाईट आहे तू, खूप वाईट आहे. गौरी आधी तू शांत हो बघू.
I am speechless, काय करू, एकदम निशब्द झाले मी. आणि खूपच वाईट झालं, हे व्हायला नव्हतं पाहिजे असं.
खरंच असं ऐकलंय.
कधी कधी असं वाटतं देवा हे स्वप्नात असावं, खरंच खरंच मनापासून सांगते, असं वाटतं हे स्वप्नात असावं किंवा हे सगळं काहीतरी एकदम वाईट स्वप्न असावं, सकाळ व्हावा, चांगली स्वच्छ सकाळ व्हावा,
मी सांगितले ते तू म्हणतेस तसं असेल ना,
पण ते अपेक्षितही नाही आहे.
पण मग तिने रुद्रासोबतचं काम.
फार गरज आहे अजून त्या मुलांना आईची फार गरज आहे. काहीच नाही झालं अजून, एका मुलाचं अजून लग्न झालेलं नाही. आणि आत्ताची परिस्थिती कशी, गव्हर्मेंट सर्व्हिस असेल, बँक बॅलन्स भरपूर असेल, त्याचा शुभमंगल सावधानला वेळ लागत नाही आहे. आणि मुलं पण आहेत, कर्तबगार आहेत, लात मारून तिथं पाणी काढणार आहेत, पण शोधावा वगैरे लागतो, वेळ लागतो. त्या मुल त्यांची आई अशी वयोवृद्ध होती. कसं वाटतं ना, मोठ्याने आ थांबायचं आणि छोट्याला असं श्रद्धांजली व्हायचं, फार वाईट वाटतं.
आणि गौरीचं लग्न झाल्यापासून तो नीरजलाही नाही भेटलो
आता ते आईचा पोटचा गोळा आहे, अगदी गर्भधारण राहिल्यापासून आत्तापर्यंतच्या त्या आठवणी तिने अशा एका दमात सांगितल्या सगळ्या.
नीरवमध्ये.
खूपच वाईट झालं. आपण सहज एखाद्याला असं वाईट वगैरे म्हणतो घरामध्ये, तर म्हणजे असं कुठे कुठे दुःखात गेल्यानंतर ह्या गोष्टी आपल्याला जाण होते. आणि आपल्याला गोष्टीची जाणीव नाही होणार तर तो माणूस कसला, जाणीव व्हायला हवी की हे असं बोलू नये बाबा, हे कसं झालं. मग कधी कधी समजा आपल्या एखाद्या व्यक्तीवर राग पण असतो, कधी समजा आजूबाजूला किंवा कुठे, तर आपण लगेच काय म्हणतो, जाऊन दे बाई, माणसाचा काय भरोसा आहे, काय मनात ठेवायचं नाही, ठेवू पण नाही माणसाने. राग आला तर दोन दोन दिवस नाही बोलायचं, पण असं मनामध्ये कोणाविषयी वाईट नाही विचार करायचा की ह्याचा असं तसं, अजिबात नाही. मग अशा प्रकारचा मी पण आता विचारच केला होता की काय म्हटलं जाऊन दे बाबा, आपण तर कोणाचीच रा बोला वगैरे काय धरायचं नाही आणि असं करू पण नाही. म्हणजे हे आपल्याला शिकायला मिळतं, अशा वाईट प्रसंगातनं पण आपल्याला खूप काही घेण्यासारखं असतं. काय हो, मा आयुष्य म्हणजे काय, अगदी पाण्याचा बुडबुड आहे. बुडबुड कधी होईल, कधी फुटेल, कधी अलिप्त होणार आहे सगळ्यातनं, काही सांगता येत नाही. आपण त्या आत आम्ही ज्यांच्याकडे गेलतो ना, ती व्यक्ती काल एक्सपायर झाली. त्यांचे आई, मावस, ते त्यांची बहीण सगळं सांगत होते की आमच्याकडे ये म्हटलं तर येत नाही, ये म्हटलं तर आली नाही, तिला वेळ नाही आहे, वेळ नाही आहे. ती म्हणायची माझ्या मुलाचं एवढं लग्न झालं म्हणजे मी निश्चिंत होईल, मग मी कुठे पण राहील. आणि असं करून ती कधीच गेली नाही, एक दिवस पण कुठं जा त्यांना जायला वेळ भेटत नव्हता, काम काम काम. तर त्यांना त्यांच्या आईला त्यांनी सांगितलं की मी आता उद्या घट बसल्यावर येईन, म्हणजे घट बसल्याच्या नंतर मी एक दिवस येऊन जाईन. आणि त्यांनी ना भांडे वगैरे सगळं घासलेलं, कलर दिला घराला, फक्त कपडे राहिले होते आणि ते पाणी जमा झालं बरं का, होऊ नये ते झालं.
तुझं काही आणि हे स्वप्न बघायला हवं का?
तर मला सांगायचं
But you know what Vedika, मला काय वाटतं, तू ना सुमितपेक्षा रुद्रालाच प्रेमात पडायला हवं होतं.
असं आमचं प्रेम उतू जातं.
म्हणजे त्याने तुला फसवलंही नसतं आणि शांत बाबा आणि
मला फक्त एवढं सांगायचं आहे की आता त्यांना वेळ नव्हता कुठे जायला, खूप वाईट वाटतं असं अजी. आणि त्या कोणाचं नाही, प्रत्येकाचं, माझंही तसंच आहे. आपण वेळ काढून जात नाही. ए साहेबा घट बसवला तिकडे कुठे जातो रे घटाकडे? हां, तर आपल्याला आपण कुठेच जात नाही. असा आपल्याला कुठे जायचं असलं की आपले कारणं येतात, कामं येतात, काही एक दिवस आता मुलांच्या शाळा आहेत, कामं आहेत, हे आहे ते असं आपण म्हणतो आणि अजिबात कोणाकडे जायला वेळ भेटत नाही. नाही माझी मुलं काय खातील, मुलं कशी राहतील, आमच्या ह्यांचं काय होईल, डब्याचं काय होईल, ऑफिसचं काय होईल, प्रत्येकाला असं काही ना काही असतं, कुठेच जात नाही. जन्म दिलेल्या आईवडिलाकडे जायला वेळ भेटत नाही, बहिणींकडे जायला वेळ भेटत नाही, भावाकडे जायला वेळ भेटत नाही किंवा भावाला यायला वेळ भेटत नाही. पण जेव्हा आपल्याला बोलावणं येतं ना, अक्षरशः सगळं काम सोडून जावं लागतं. मग ते म्हणतं का नाही आता माझे दसरा आहे तर माझे कपडे धुवायचे होऊन दे. मृत्यू असं म्हणतो का हो? मृत्यू कधी म्हणतो का की नाही तुझं छोटं बाळ आहे मी तुला नेत नाही, असं मृत्यू म्हणतं का हो? नाही म्हणत. मृत्यू म्हणतो का हो तू फार ज्ञानी आहेस ना तर मी तुला अजिबात नेणार नाही. मृत्यू असं म्हणतो का हा रस्त्यावरचा भिकारी आहे मी ह्याला नेणारच नाही. मृत्यू असं म्हणतो का हा चोर आहे मी ह्याला नेणार नाही. मृत्यू असं म्हणतो का हा सज्जन आहे मी ह्याला नेणार नाही. मृत्यू असं म्हणतो का हा राजा आहे मी ह्याला नेणार नाही आहे. काही नाही हो, मृत्यू म्हणजे मृत्यू अटळ आहे. तो जर आला ना तर आपल्याला असं सगळं सोडून जायचं आहे. लहान मुलं असताना आपण आपणही आपण लहानपणी इतक्या भातुकलीच्या खेळामध्ये अगदी दंग व्हायचो, फार दंग. आणि मला स्वयंपाक करायचा आहे, मला बाळाला आंघोळ घालायची आहे आणि मी हे करते, मी ते असं असं भातुकलीच्या खेळामध्ये एकदम मन लावून आपण खेळलं जातो आणि रंगाला येतो संसार. ते भांडी छोटी छोटी मांडायची, ते विटांचं घर कर किंवा अशी मातीचा हातात आणि असं घर कर किंवा काय, आणि पूर्ण भांडी पूर्ण घरामध्ये इतकं छान दंगून जातं. आणि आम्ही पाहुणे जाणार, तुम्ही आमच्याकडे पाहुणे येणार, असं भातुकल्याच खेळात माझ्या मुलीचं लग्न आहे किंवा माझ्या भावलीचं लग्न आहे, मग तो भावली तयार करायची, मग तिकडून भावला तयार करायचा, मध्ये अंतरपाट धरायचा, असं इतकं दंग होऊन जातो. आणि तेवढ्यामध्ये आपले आई किंवा वडील यांनी जर आपल्याला हाक मारली प्रेमाची, आपले वडील आले ऑफिसमधनं आणि आपल्याला हाक मारली, त्यांच्या हातामध्ये खाऊची पिशवी असते किंवा नसो, पण साधी हाक जरी मारली ना तर आपण तो पूर्ण संसार रंगाला आलेला सोडून आपण धाव घेतो वडिलांकडे. तसंच आहे आयुष्याचं पण तसंच आहे. आपण हा सगळा संसार मोडून तिकडे धाव घेतो आपण. मग कोणी काय रडतं काय आणि कोणी काय बोललं काय, काही पण. म्हणून माणसाने ना एकमेकांशी चांगलं वागायचं. बाहेर काही करा, परिवारामध्ये तरी निदान चांगलं वागा, घरामध्ये चांगलं वागावं. कारण का ज्या व्यक्तीला फार त्रास असतो म्हणजे असं पूर्ण लाईफमध्ये तारुण्य म्हणा, त्रासामध्ये, कामामध्ये असं सगळं ज जातं. एखाद्याचे ड्रिंक करतात घरचे, तर त्यांनाही फार त्रास आहे. आणि ड्रिंक करणाऱ्या महिला फार फार म्हणजे फार त्यांना सॅल्यूट, ग्रेट बाबा माझा ग्रेट सॅल्यूट, कारण का त्यांच्यासारखं कोणीच नाही आहे. अहो सोपा विषय आहे का?
ड्रिंक करणाऱ्या माणसाचा प्रपंच करणे, पण करतात महिला. आणि त्यातनं नंतर थोडेसे काय सुखाचे दिवस यायचे पाहतात तेव्हा हे असं हानी होते. मग तेव्हा पण फार हळहळ करते, व्यक्त वाईट वाटतं. असो, परमेश्वर त्यांच्या आत्म्याला शांती देवो आणि मुक्ती देवो असं मी तरी म्हणते बाई. मित्रांनो, तुम्ही स्किप न करता माझा व्हिडिओ पाहता त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. आणि तुम्ही जर पहिल्यांदा माझा चॅनल मा पहिल्यांदा पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर मित्रांनो, काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. मी मीराताई तुमची रजा घेते व पुन्हा उद्याच्या व्हिडिओमध्ये रुजू होते. तोपर्यंत धन्यवाद. बाय बाय मित्रांनो, टेक केअर. ब्रुनो नुसतं घरट्या मारतोय, गिरट्या मारतोय, गिरट्या.